डिजिटल गोल्ड खरेदीत झपाट्याने वाढ होत असताना बाजार नियामक सेबीने गुंतवणूकदारांना यामधील जोखमींबाबत इशारा दिला आहे. सोन्याच्या किमतींतील विक्रमी वाढ आणि गुंतवणूकदारांचा डिजिटल माध्यमांकडे कल पाहता सेबीने ही सावधगिरीची सूचना जारी केली आहे. सेबीच्या म्हणण्यानुसार अनेक ॲप्स आणि वेबसाईट्स डिजिटल गोल्ड विकत असल्या तरी या व्यवहारावर कोणतेही नियामक नियंत्रण नाही. मात्र तज्ज्ञांच्या मते या गुंतवणुकीत 3% जीएसटी, विमा शुल्क आणि मिंटिंग खर्चामुळे परतावा कमी होतो. भूराजकीय तणाव, चलनातील अस्थिरता आणि संस्थात्मक गुंतवणुकीमुळे सोने पुन्हा सुरक्षित गुंतवणुकीचा प्रमुख पर्याय ठरत आहे. एमके वेल्थ मॅनेजमेंटच्या अहवालानुसार सोन्याचे दर पुढील काही महिन्यात प्रति औंस 4308 ते 4600 डॉलर्सपर्यंत पोहोचू शकतात. वाढत्या जागतिक अस्थिरतेच्या पार्श्वभूमीवर सोन्याची ही चमक लवकरच कमी होण्याची चिन्हे नाहीत, असंही तज्ज्ञांचं मत आहे. केंद्र सरकार लवकरच विमा व वाहतूक क्षेत्रात मोठा निर्णय घेणार आहे. बंद असलेल्या विमानतळांवर उड्डाणे सुरू करण्यासाठी सरकार विमान कंपन्यांना अनुदान देण्याची योजना केंद्र सरकार आखत आहे. ही योजना विद्यमान उडान प्रकल्पाचा विस्तार असणार आहे. या योजनेचा उद्देश प्रादेशिक हवाई संपर्क वाढवणे तसेच ज्या विमानतळांवर सरकारने मोठ्या प्रमाणात गुंतवणूक केली पण वापर बंद झाला आहे, त्या ठिकाणी आता विमानसेवा पुन्हा सुरू करण्याचा प्रयत्न करण्यात येणार आहे. अदानी एंटरप्राइजेस लिमिटेडने मोठा आर्थिक निर्णय जाहीर केला आहे. कंपनीने 24,930 कोटींच्या राईट्स इश्यूद्वारे भांडवल उभारण्याची घोषणा केली आहे. कंपनीच्या राईट्स इश्यू कमिटीने 11 नोव्हेंबर 2025 रोजीच्या बैठकीत या योजनेला मंजुरी दिली. बीएसई आणि एनएसईकडून 7 नोव्हेंबरला मिळालेल्या मंजुरीनंतर ही घोषणा करण्यात आली आहे. राईट्स इश्यूची किंमत प्रति शेअर 1800 रुपये ठरवण्यात आली असून ही किंमत सध्याच्या बाजारभावापेक्षा सुमारे 24% स्वस्त आहे.